Rajgad news मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज पुण्यातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा अर्ज भरायचा आहे. तर त्यांची शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत पदयात्रा सुरू आहे. इथेच त्यांची कार्यकर्त्यांची प्रचंड प्रमाणात गर्दी दिसत आहे आणि त्यांचा खूप उत्साह देखील आहे आणि त्याचबरोबर पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. इथे महिलांपासून ते तरुण पिढीपर्यंत सगळेच जमलेले आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद.
एकच पुण्यामध्ये मुरली अण्णा मोहोळ, बाकी कोण नाही.
दादा, तुम्ही काय सांगाल? काय सांगाल?
एक नंबर विजय मोहोळच, विजय फक्त मोहोळचाच, बाकी कोणाचा नाही.
एक नंबर युवा वर्ग भरपूर पुणे शहरातला आमच्या मुरली अण्णाच्या पाठीमागं आहे आणि येणार पुणे मुरली अण्णा कमीत कमी 3000च्या लीडनी पुणे शहरात खासदार यामध्ये निवड होणार आहे. सगळा युवा वर्ग हा मुरली अण्णाच्या मागं आहे. पुणे शहर युवा मोर्चा.
प्रतिसाद आहे पुण्यातून.
आज 25 एप्रिल, आज फॉर्म भरायला पुणे लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मुरली मोहोळ हे निघालेले आहेत आणि हे निघाले तर आता ते शिवाजी पुतळ्यापाशी आहेत. तर आमचा पहिला माणूस आता पौड फाट्याच्या पुढे गेलेला आहे, तरी अजून शिवाजी पुतळ्यावरची गर्दी हटत नाहीये. मी सांगतो की 50,000 ते 1 लाखाच्या वरती लोक कार्यकर्ते या फॉर्म भरायच्या गर्दीमध्ये सामील झालेले आहेत. कार्यकर्ते जर एवढे सामील झाले असतील तर मतदार ज्यावेळेस मतदानाला येतील तर केवढा भरभरून प्रतिसाद या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मिळाला असेल. मला वाटतंय की आजच माननीय मुरलीधर मोहोळ यांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त तो जो किती फरकाचा आहे, 5 लाखाचा आहे का 6 लाखाचा आहे, एवढंच बघणं बाकी आता राहिलेलं आहे. आणि नक्कीच मुरलीधर मोहोळ हे पुणे शहरातून विक्रमी मतांनी विजयी होतील याचा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना विश्वास वाटतो. आणि आज सर्व कार्यकर्ते प्रोत्साहित होऊन महायुतीचे सर्वच कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी असतील, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, RPI असेल, मनसे असेल, सर्व इतर पक्ष या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण झालेलं आहे. मला वाटतं हे वातावरण बघून विरोधकांच्या याच्यामध्ये अगदी धडकी भरलेली आहे. ते माहिती काढत असतील तर मला नाही वाटत की ते यापुढे प्रचाराची सुद्धा तसदी घेतील. त्यांचा मॉरल डाऊन झालेला आहे. हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो.